तो 80चा काळ होता. मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावरती पुण्यामध्ये दोन दबंगांचा साम्राज्य होतं. दोघांमध्ये पण डॅशिंग, डेअरिंग, डोक्याने हायपर, ताकदीमध्ये सगळ्यांचे बाप झाले पुण्यातील सगळ्यात पहिले डॉन. खास वैशिष्ट्य असं होतं की दोघं पण लंगोटिया यार होते. जीवाला जीव देणारे जीवलग मैत्री, एकमेकांच्या मरणासाठी वादे करणारे जिगरी यार होते. अशी मैत्री की अख्खं शहर या दोघांच्या समोर नतमस्तक व्हायचं. बालू आंदेकर आणि प्रमोद पडवळकर अशी या दोन्ही डॉनची नावं होती. दोघांचं साम्राज्य म्हणजे अख्खं पुणे शहर. कित्येक वाईट शक्तींनी दोघांना पण तोडण्याचा खूप प्रयत्न केला, कारण की या दोन्ही बादशांच्या असताना पुण्यामध्ये नवीन डॉन होणं शक्य नव्हतं. आणि दोघांच्या पण आयुष्यामध्ये एक वळण आलं तेव्हा ज्यावेळी दोघे सुद्धा एकमेकांचे पक्के वैरी झाले. आणि एक दिवशी बालू आंदेकरची जेलमध्ये हजेरी होती, तेव्हा अदालतीच्या गजबजलेल्या परिसरामध्ये प्रमोद मडवळकरची 6-7 लोक हातामध्ये हत्यारं घेऊन आली. बालू आंदेकरला तलवारीच्या सपासप वारांनी मारून टाकलं. बस इथूनच सुरुवात झाली पुणे अंडरवर्ल्ड गँग वॉर. तो गँग वॉर ज्याने एकाच्या बदल्यात 6 जणांचा बळी घेतला. तो गँग वॉर जो मुंबईपासून 150 किलोमीटरवरती दूर गँग वॉरची भनक दिली. तो गँग वॉर ज्यांनी नवीन गुंड आणि अंडरवर्ल्डला नवीन किरदार दिले. अरे बाबा, स्वागत आहे तुमचं पुण्याच्या रक्तरंजित गँग वॉरच्या इतिहासाच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुण्याच्या सुरुवाती गँग वॉरपासून ते शरद मोहोळच्या हत्येपर्यंतची सगळी स्टोरी सांगणार आहोत. मुंबईतील गँग वॉरचे पुष्कळसे किस्से आपण ऐकले असाल, पण शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जाणारं पुणे, ज्याला आपण म्हणतो पुणे तिथे काय उणे, ही विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेलं पुणे एकेकाळी गोळीबार आणि तलवारीच्या वारांनी थरथरून उठलेलं. पुण्यामध्ये हत्या, जबरन वसुली, अपहरण, जमिनीचे व्यवहार, रिअल इस्टेटमधील वाद आणि अवैध रेती खनन अशा प्रकारचे कित्येक असे वाद कित्येक अपराधांचं केंद्र झालेलं. ही घटना 1980 मधील आहे, ज्यावेळी दोन किरदार उभरून आलेले आहेत. काळ असेल 1975चं. पुणे शहर आता आधुनिकतेकडे वाटचाल करत होतं, जिथे टाटाची टेल्को कंपनी अस्तित्वात होती आणि बहुतेक आजही अस्तित्वात आहे. त्यावेळी मजदूर युनियननी 2 वर्षांसाठी स्ट्राईक केलं, ज्याच्यामुळे धंदा ठप्प झाला आणि कंपनी तोट्यामध्ये निघाली. तेव्हा त्या स्ट्राईकला तोडण्यासाठी आणि मजदूर युनियनला धमकवण्यासाठी दोन बादशांना हायर केलं गेलं. त्यातला एक होता बालू आंदेकर, प्रमोद पडवळकर. कारण त्यावेळी अख्ख्या पुणे शहरामध्ये या दोघांची दहशत होती. त्यावेळी या दोघांनी त्या स्ट्राईकमध्ये दखल दिली आणि आपला जोर लावून बहुतेक प्रकारे त्या स्ट्राईकला नमवण्याचा प्रयत्न केला. इथूनच बाळू आणि प्रमोद पुणे शहराचे डॉन बनले, बादशाह बनले.
पण परिस्थिती तेव्हा बदलली ज्यावेळी बाळू आणि प्रमोद या दोघांमध्ये जीवाभावाच्या मैत्रीत दरार पडण्यास सुरुवात होऊ लागली आणि दोघेही एकमेकांच्या रक्ताचे घोट घेण्यास उत्सुक झाले. एक दिवस बाळू आंदेकरची पुण्याच्या शिवाजी पोलीस स्टेशनमध्ये हजेरी होती. त्याचवेळी दबा धरून बसलेले प्रमोद मडवळकरचे साथीदारांनी तलवार सुऱ्यांची उपसून बाळूची हत्या घडवली. इथूनच पुण्याच्या पहिल्या गँगवॉरला सुरुवात झाली, जी आजतागायत थंडावलेली नाहीये. एका खुनामधून दोन गँग तयार झाल्या. मग एकमेकांच्या गँगमधील लोकांना मारण्याचा ससेमिरा सुरू झाला. बाळू आंदेकरच्या मृत्यूनंतर त्याच्या परिवाराने शपथ घेतली की बाळूच्या मृत्यूचा बदला नक्की घेणार. या परिवाराने पूर्ण ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट बनवला आणि प्रमोद मडवळकरच्या परिवारातील 6 जणांना ठार केलं. एकाच्या मृत्यूचा बदला 6 जणांना मारून घेण्यात आलेला. दररोज कधी या गटाचे कधी त्या गटाचे एक एक करून माणसं मारण्याच्या खबरी येऊ लागल्या. हळूहळू गँग वॉर वाढू लागला आणि पुण्याच्या गँग वॉरमध्ये नवीन नवीन गुट तयार होऊ लागले. चाकू सुऱ्यांची लढाई संपवून गन म्हणजेच घोडा पिस्तल्सवरती येऊन पोचलेली आणि वर्चस्व बदल्याच्या या लढाईचा मग सुद्धा बदलला. कसा तर ऐका भावा. मागील 3 दशकांपासून पुणे भारतामध्ये श्रेष्ठ नवनिर्माण आणि सॉफ्टवेअर शहरांपैकी एक शहर बनून उभरलं आणि पुणे हे देशातील सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र सुद्धा बनलं. शेकडो आंतरराष्ट्रीय कंपनी, हजारो लाखो रुपयांचा पगार घेणारे इंजिनियर आणि लाखो लोकांच्या अंदाजावरून येथील रिअल इस्टेट हा जोरात वाढणारा उद्योग आहे. मागील 2 दशकांपासून ज्यावेळी पुणे गतिमानतेने वाढू लागलेलं तेव्हा पुण्यातील जमिनीच्या किमती या ढगाला जाऊन पोहोचलेल्या. शेतकऱ्यांना आपल्या उपजाऊ जमिनीबद्दल डबल भाव भेटू लागले. गुरगाव आणि नवी मुंबईच्या गावाप्रमाणे सुद्धा पुण्यामध्ये लक्झरियस गाड्या आणि सोन्याचे दागिने परिधान करणारे लोक दिसू लागले. महागड्या जमिनींची लढाई हिंसेमध्ये परावर्तित होऊ लागली. हळूहळू गुंडांनी आपापले गट बनवले आणि आपली ताकद वाढवण्यासाठी स्थानिक ग्रामीणांतील युवकांना भरती करू लागले आणि हा तयार झाला पुणे गँग वॉरमधला आधुनिक मॉडेल व्हर्जन. जुन्या अंडरवर्ल्डपेक्षा कित्येक पटीने भयानक असा आहे. या नवीन तयार झालेल्या अंडरवर्ल्डमध्ये रक्त जणू काही पाण्याप्रमाणे वाहू लागलं, आजतागायत वाहत आहे. हळूहळू जमिनी युद्ध पुण्याच्या प्रत्येक शहरांमध्ये पसरू लागलं. दिवसा ढवळ्या मर्डर समाचार बनू लागले. गँगवॉर हा रोजमर्राच्या आयुष्यातील भाग बनून गेला आणि ह्या रक्तरंजित पुणे अंडरवर्ल्डमध्ये जो सगळ्यात भयंकर आणि खूंखार म्हणून जी उभरले त्यातील नावं आहेत Marane gang, Papa Borge gang, Sharad Mohol gang, Nilesh Gaiwal gang, Rakesh Bharane gang, Liya Waghire gang, Pappu Nair gang, Pintya Dhawade gang, Tiya Pawar gang असे कित्येक छोटे मोठे गँग पुण्यातील मॉडर्न अंडरवर्ल्डमध्ये आपल्या कारनामे आजही करत आहेत. त्यांच्यामधील मारणे गँग आणि निलेश गायवार गँग या दोघांमधील चालू असलेल्या गँगवॉरला सर्वात भयानक गँगवॉर म्हणण्यात येतं. 2010ला कुंडले हत्याकांडामध्ये 26 लोकांना मुक्त सोडण्यात आलेलं. सांगण्यात येतं की हे सगळे आरोपी छोट्या गँगकडून जोडलेले होते आणि तिथेच 2014ला दोन गँगमध्ये गोळीबार झालेली आणि अमोल बडेचा मृत्यू झालेला. त्याच्या मागे मारणे गँगवरती संशय झाला, पण हे आरोप सुद्धा सिद्ध नाही झाले. तिथेच तत्वारीपासून पार्वतीपर्यंत फायरिंगच्या खबरी आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे गँगवॉरमध्ये हत्या घडलेल्या आहेत. आरोप सुद्धा निश्चित केले, पण कुठलाच आरोप अदालतमध्ये सिद्ध नाही होऊ शकला. एकतर साक्षीदार वळले किंवा मग सबूत कमी पडले. 2015ला पुण्याच्या वरली कंचनमध्ये प्रकाश हरिभाऊ दिवसा ढवळ्या गोळ्यांनी छन्नी करण्यात आलेलं. याच्यावरती एक दोन नाही रे भावा, 65 केसेस दर्ज होत्यात. भावा विचार कर किती मोठा गँगस्टर असेल, त्याला सुद्धा खुल्यामध्ये मारण्यात आलं. म्हणजेच पुणे अंडरवर्ल्ड मृत्यूचा सौदागरचा लँड आहे. 2006ला गजानन मारणे गँगमधील सुधीर रसाळची बाबा बोडक्या गँगच्या संदीप हत्या केली. रसाळच्या हत्येनंतर पुन्हा पुण्यामध्ये गँग वॉर सुरू झाली आणि त्या हत्येच्या बदल्यात सर्वात मोठी हत्या करण्यात आली. मारणे गँगने संदीप मोहोळला आपल्या रस्त्यातून हटवला, त्याचा मर्डर केला. त्याच्यानंतर या दोन्ही गँगमध्ये मृत्यूचा तांडव सुरू झाला. संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याचा भाऊ शरद मोहोळने 2010 मध्ये संदीप मोहोळला मारणाऱ्या मास्टर माइंड किशोर मारणेची हत्या घडवली. ए बाबा, हे फक्त जमिनीपर्यंत सीमित नाहीये, भरपूर साऱ्या गँग वेगळ्या झाल्या आणि उद्योजकांना हप्ता देण्यासाठी धमकावू लागले. तेजीने वाढणारे उद्योग, कॅन्टीन आणि हॉटेलचे ठेके मिळण्यासाठी गँग्स एकमेकांसोबत लढतात. 2013 मध्ये कित्येक उद्योगपतींनी तत्कालीन केंद्रीय मंत्री शरद पवार बरोबर मीटिंग केलेली, पण त्याने काही फरक पडला नाही. स्थानिक वृत्तपत्रांच्या रिपोर्टनुसार ते उद्योग पुण्याच्या बाहेर जाऊन स्थलांतरित होण्याचे विचार करत होते, कारण की सरकार त्यांची मदत करण्यासाठी अशक्त होती. पुण्यामधील तेजीत वाढत असणारे रिअल इस्टेटच्या परिणामास्वरूप रेतीची खूप डिमांड वाढू लागली. याच्यामधून कित्येक रेत माफिया गँगचा जन्म झाला आणि पुण्यातील नद्यांमध्ये भरपूर रेती उपलब्ध आहे. 80 आणि 90च्या दशकांमध्ये सुद्धा पुण्यामध्ये अपराध होत होते. कित्येक गँग सुद्धा सक्रिय होते, पण 2000 नंतर तेथील गँग्सना जमिनीचे सौदे आणि बिल्डरांकडून भरगच्च अशी संपत्ती भेटू लागली. कोण किती पैसे कमवतो, कोणाला किती माल भेटलाय, तो एरिया कोणाचा आहे, हे अमुक उद्योग माझ्या अंडरमध्ये येतात, अशा कित्येक मुद्द्यांवरतून खुनी खेळ सुरू झाला. मागील 5-6 वर्षांपासून पुणे अंडरवर्ल्ड शांत होतं. सद्यस्थित सरकारने आपल्या नियमावलीमुळे येथील गँग्सला घाम फुटलेला. शुक्रवारी झालेल्या शरद मोहोळच्या हत्येनंतर ना पुणे अंडरवर्ल्डची आठवणी ताज्या केल्या, पण पहिल्यापेक्षा आता पुणे शहर आपराधिक गोष्टींमध्ये शांत आहे. तर मग भावांनो, ही होती पुणे अंडरवर्ल्डची पूर्ण स्टोरी. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका.